दादांना मत म्हणजे विकासाला मत, माजी आमदार गणपत कदम. केंद्रीय मंत्री नामदार नारायण राणे व माजी आमदार गणपत कदम यांची भेट. जुन्या आठवणींना दिला उजाळा. राणेंच्या पाठीशी ठामपणे उभे राहा, कदमांचे आवाहन. राज्यातच नव्हे तर देशात ज्यांची छाप आहे, विकास करण्याची ज्यांची धमक आहे असे नेतृत्व म्हणजे नामदार नारायण राणे असे बेधडकपणे सांगताना आपण देखील नामदार राणेमुळेच घडलो, ते आपले श्रद्धास्थान आहे असे नमूद करत रत्नागिरी जिल्ह्याचे मागासलेपण दूर करण्यासाठी दादांच्या मागे ठामपणे उभे राहा असे आवाहन राजापूरचे माजी आमदार गणपत कदम यांनी केले आहे. केंद्रीय मंत्री व महायुतीचे उमेदवार नामदार नारायण राणे मंगळवारी राजापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी आपले जुने सहकारी माजी आमदार गणपत कदम यांच्या पन्हळे येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी कदम यांच्याकडून आमदार राणे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. दोन गुरु शिष्यांच्या या भेटीने अनेकांचे डोळे पाणावले. या भेटीप्रसंगी नामदार राणे व गणपत कदम यांनी आपल्या अनेक जुन्या आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी बोलताना गणपत कदम यांनी दादांच्या अनेक जुन्या आठवणी सांगितल्या. बोलताना त्यांचा कंठ दाटून आला. विकासाची धमक असलेले नेतृत्व म्हणजे दादा राणे आहेत. दादा, तुमचा जन्म सिंधुदुर्गात झाला, तिथला विकास पाहिल्यावर आम्हाला हेवा वाटतो. तुमचा जन्म रत्नागिरीत, रत्नागिरी जिल्ह्यात झाला असता तर या जिल्ह्याचाही विकास झाला असता. पण असो, देर आई दुरुस्त आई. आता खासदार म्हणून निवडून आल्यावर तुम्ही रत्नागिरीचे मागासलेपण नक्कीच दूर कराल याची मला खात्री असल्याचे गणपत कदम यांनी नमूद केले. मी आज जरी दुसऱ्या पक्षात असलो तरी दादांबद्दलचे प्रेम कधीच कमी होणार नाही. माझी त्यांच्यावर श्रद्धा आहे. आज मी जो काही आहे तो दादांमुळे असल्याचे नमूद करत नगरसेवक झालो, पण त्यानंतर जी सगळी पदे मिळाली, आमदारकी मिळाली ती दादांमुळेच मिळाली असे कृतज्ञतापूर्वक कदम यांनी नमूद केले. शिवसेनेत एकदा जाहीर झालेले तिकीट बदलून आणले आणणे शक्य नसते, पण ती किमया दादांनी केली आणि मी आमदार झालो, या आठवणीलाही कदम यांनी उजाळा दिला. कोणताही प्रसंग असो, भक्कमपणे पाठीशी उभे राहणारे दादाच होते व आहेत. त्यामुळे रत्नागिरीच्या विकासासाठी तुम्ही सगळ्यांनी दादांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा. सिंधुदुर्गप्रमाणे नाही, त्यापेक्षाही अधिक विकास रत्नागिरीचा होईल, कारण ती करण्याची धमक दादांमध्ये आहे असेही कदम यांनी नमूद केले. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा देताना गणपत कदम भावूक झाले होते. तर या दोन दिग्गज आणि विकासाची दूरदृष्टी असलेल्या नेत्यांच्या भेटीप्रसंगी अनेकांचे डोळे पाणावले होते.
या प्रसंगी बोलताना नामदार राणे यांनी देखील जुन्या आठवणींना उजाळा दिला. राजकारणापलीकडेही वेगळं नातं असतं, ते जपलं पाहिजे, असेही नामदार राणे यांनी यावेळी नमूद केले. आपण व कदम अठ्ठावन्न वर्षे राजकारणात आहोत. या सगळ्यांनी मला जे प्रेम दिलं ते कधीच विसरता येणार नाही. तुम्ही कधीही हाक मारा, मी तुमच्यासोबत असल्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिली. तर आपणाला उत्तम आरोग्य लाभो अशा शुभेच्छाही नामदार राणे यांनी कदम यांना दिल्या. तर उपस्थितांना गणपत कदम हे देखील विकासाची दूरदृष्टी असणारे नेतृत्व आहे. त्यांच्या मनातील रत्नागिरी जिल्ह्यातील विकास नक्कीच आपण करू असे नमूद केले. या प्रसंगी रवींद्र नागरेकर, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यासह पन्हाळे गावातील तसेच राजापुरातील अनेक जण उपस्थित होते.
पहिलं बोललो, पहिलं नाव सांग. त्यांनी मला पहिलं नाव सांगितलं. बोललो तेच मिलिंद कुलकर्णी, ते हेच. असे कुलकर्णी साहेब, आमचा भाई, आमचा रवी नागरेकर, उपस्थित बंधू भगिनी. खरं म्हणजे तुमच्यासमोर मी आज जो उभा आहे, भले मी वेगळ्या पक्षात आहे आज, परंतु मी जे काही घडलो ना तो यांच्यामुळे घडलो हे सांगायला मला अजिबात मी कोणाची शरम पण ठेवत नाही. मी माझ्या आजोळी एक प्रोग्राम होता, मला एका वार्ताहराने असं कैकीत पकडलं की तुम्ही काय बोलताय. मी म्हटलं मी आहे ते बोलतो, मी जे घडलेलं आहे ते बोलतो, सत्य आहे ते मी बोलणारच आहे. बोलले या माणसामध्ये काय धमक आहे ती मी जवळून पाहिलेली आहे. खेद एकाच गोष्टीचा वाटतो की दादा सिंधुदुर्गात जन्माला का आले, ते रत्नागिरीत यायला पाहिजे होते. कारण आमच्या रत्नागिरीचा विकास एवढा थांबलेला आहे की कधी कधी वाटते की इकडे, पण आता काय आपण त्यांना हक्काने सिंधुदुर्गातून रत्नागिरीत आणतोय. सिंधुदुर्ग त्यांचा आहेच, पण रत्नागिरी त्यांना आपण आता जोडून देतोय. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की विकास कामामध्ये त्यांचा हात धरणारा मनुष्य कोणीच. नगरसेवक झालो तोपर्यंत मी ठीक होतो, पण नंतरची जी मला पदं मिळाली, मग ते बी एस टीचा चेअरमन असो, एम ई सी बीचा बोर्ड मेंबर असो, आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आमदार म्हणून तुमच्यासमोर मी आलो तर केवळ दादांमुळे आलो. त्याचाही किस्सा तुम्हाला थोडक्यात मी सांगतो. ही सीट दादांना माहिती नव्हती, दादा मुख्यमंत्री होते. ही सीट सुभाष बनेंना डिक्लेअर झाली आणि मी यांच्या बंगल्यावर, वर्षा बंगल्यावर गेलो. मला म्हणाले, अहो कदम, तुम्ही करताय काय, प्रचाराला कधी जाणार? मी म्हटलं दादा ती लिस्ट काढा आणि बघा, त्यात माझं नाव नाही आहे. ते म्हणाले असं कसं होईल? पण त्यांनी लिस्ट काढली तर माझं नाव नव्हतं. एका क्षणाचाही विसंब लावला नाही, सगळी कामं तिथल्या तिथे ठेवली, मला गाडीत बसवला, सरळ मातोश्री. त्यावेळेला बाळासाहेबांची एक पद्धत होती की एकदा नाव डिक्लेअर झालं की त्यात बदल नाही, कोणी जरी आला तरी बदल नाही. बाळासाहेब उठायचं आणि कर्जतला जायचं.
दादा माझ्याबरोबर आले, समोर उभा केला. तेव्हा दादांना साहेब म्हणाले, क्षमा मागून सांगतो, एकही भाषेत म्हणाले, अरे नारायण तुला माहिती आहे की एकदा आपली यादी जाहीर झाली की त्यात कोणी आला तरी फरक होत नाही. पण दादांनी सांगितलं हा फरक, हा नियम तुम्हाला आज मोडावा लागेल आणि आमच्या गणपतला तिकीट द्यावे लागेल. आणि त्यामुळे नव्याण्णव नंतर मला माझा जो खरा भाग्योदय झाला तो नव्याण्णव नंतर झाला आणि त्यामध्ये दादांचा फार मोठा सहभाग आहे. आज जरी विरोधी पक्षात असलो तरी त्यांच्याबद्दलची आपुलकी जराही कमी झालेली नाही, त्यांच्याबद्दलचा आदर जराही कमी झालेला नाही. शेवटी आपलं मन आहे, मला माहिती आहे. मी तुम्हाला आज पहिल्यांदा सांगतो, तुम्हाला कोणाला माहिती नसेल, या माणसाकडे काम म्हणजे विकासालाच, या माणसाला मत म्हणजे विकासाला मत. त्यांची कामाची पद्धत मी पाहिलेली आहे. होत नाही कसं, मी सांगतो तसं कर, मी सांगतो त्याप्रमाणे कर. विधानसभेमध्ये मी स्वतः पाहिलेलं आहे, दादा बोलायला उभे राहिले ना आणि पाठीमागे जरा जरी गडबड झाली ना, फक्त एक नजर असे करायचे, सगळे टाचणी पडेल एवढी शांतता. समोरचे लोक पण जे सत्ताधारी होते ते देखील त्यांचं भाषण अगदी मन लावून ऐकत असत. एवढे मुद्देसूद असलेला मनुष्य आज आपल्याकडे ईश्वराने त्यांना आता उमेदवारी दिलेली आहे आणि या आपल्या रत्नागिरीचा राहिलेला विकास करण्याकरता त्यांना आपल्याला संधी द्यायची आहे. तुम्ही सर्वांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्या अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद. जय.